नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत पांढऱ्या रुईचा फक्त एक उपाय करा, तुमची इच्छा पूर्ण होईल. प्राचीन काळापासून पांढऱ्या रुईचा म्हणजे देवरुईचा वापर हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. तांत्रिकदृष्ट्या सुद्धा या रुईला जास्त महत्त्व प्राप्त झाले आहे. नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी, घरात सुख समृद्धी आणि भरभराट व्हावी यासाठी देवरुईचे फार महत्त्व आहे. ह्या पांढऱ्या रुईचा म्हणजे देवरुईचा योग्य पद्धतीने उपाय केला तर गरिबी दूर होऊन माणूस करोडपती बनू शकतो. आणि हा उपाय केव्हा करायचा हे आज आपण बघूया. तर मंडळी, रुईचे श्याम रुई आणि श्वेत रुई असे दोन प्रकार आहेत. श्याम रुईला फिकट जांभळ्या रंगाचे फूल येतात, तर श्वेत रुई म्हणजे देवरुईला पांढऱ्या रंगाची फुलं येतात. बऱ्याच वेळेला ते लक्षात येत नाही. पांढरी रुई ही भगवान शंकराला प्रिय असते आणि तिच्या मुळांमध्ये साक्षात श्री गणेशाचे वास्तव्य असते. पांढऱ्या रुईचा उपयोग धनप्राप्तीसाठी किंवा गरिबी दूर करण्यासाठीच होतो असे नाही, तर तुमच्या मनात असलेली कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यासाठी श्रद्धेने काही विधी मनापासून कराव्या लागतात. मी तुम्हाला अतिशय सोपा आणि महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही सहज करू शकाल. आपल्या घरात जेव्हा सतत कटकटी, भांडणे होणे, घरातील व्यक्ती वारंवार आजारी पडणे, घरातील लोकांना नजर लागणे, सतत काही ना काही वाईट घडणे, अशा घटना, आर्थिक परिस्थिती खालावणे, अशा घटना घडत असतील तर नकारात्मक शक्ती वाढत जाते आणि त्याचे खूप दुष्परिणाम होतात. हे दुष्परिणाम किंवा निगेटिव्ह जी एनर्जी आहे ती घालवायची असेल तर पांढऱ्या रुईची पूजा करणे किंवा माता लक्ष्मीला प्रसन्न करणे किंवा श्री गणेशाची कृपादृष्टी होणे आवश्यक असते. तर मंडळी, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करायची असेल तर पांढरी रुई आपल्याला शोधावी लागेल. पांढरी रुई ही सहज सापडते. अनेकांनी आपल्या परिसरात पांढऱ्या रुईचे झाड लावलेले असते आणि ज्याच्या घराच्या परिसरात पांढऱ्या रुईचे झाड असते ते जे लोक नित्यनियमाने पांढऱ्या रुईला पाणी घालतात त्यांच्या घरात निगेटिव्ह शक्ती राहत नाही. पांढरी रुई घराच्या परिसरात असावी, पण एकदम दरवाजाजवळ किंवा कमी अंतरावर नसावी असे म्हटले जाते. पांढऱ्या रुईच्या मुळांमध्ये साधारणतः 10 वर्षाच्या कालावधीनंतर गणेश मूर्तीचा आकार तयार व्हायला सुरुवात होते. त्यामुळे पांढऱ्या रुईच्या मुळांना विशेष महत्त्व असते. मंडळी, आपल्या रुईच्या बाबतीत अनेक लोक मांत्रिक अनेक तोडगे सांगत असतात, पण मित्रांनो, तुम्हाला एकदम सोपा उपाय सांगते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याकडे पांढरे रुई म्हणजे देवरुईचे झाड असेल तर ते शोधून काढावे. ज्या दिवशी पुष्य नक्षत्र असेल त्या दिवशी रुईची आपल्या पद्धतीने म्हणजेच पाणी घालून पूजा करावी. रुईच्या खोडाचा किंवा मुळाचा अतिशय छोटा तुकडा कट करून घरी आणावा. पुष्य नक्षत्र रविवारी किंवा गुरुवारी असेल तर या दिवसाचे विशेष महत्त्व असते. हे सर्व पुष्य नक्षत्राच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे गोरज मुहूर्तावर म्हणजे साधारणतः सूर्य मावळण्यापूर्वी करावे. देवरुईचा हा तुकडा व्यवस्थित नवीन कपड्यात गुंडाळून आणावा आणि दुसऱ्या दिवशी लवकर स्नान करून देवघरात हा तुकडा उघडा करून श्रद्धेने पूजा करावी. म्हणजेच हळदी कुंकू, फुले, अक्षदा व्हावी. त्यानंतर 5 मिनिटे मांडी घालून शांत बसावे. डोळे झाकून श्री गणेशाची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणावी आणि आपल्या मनात जी इच्छा असेल ती व्यक्त करावी. मंडळी, काही दिवसातच चमत्कार घडावा अशा घटना घडताना दिसतील. मंडळी, हा उपाय खूप सोपा आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नसून हा श्रद्धेचाच विषय आहे. काही प्राणी, वनस्पती असतील, पशुपक्षी यांना निसर्गाने खास असे वैशिष्ट्य प्रदान केले असते. पांढऱ्या रुईमुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि चांगल्या ऊर्जा घरात येते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पांढऱ्या रुईमुळे लक्ष्मी प्राप्त होऊ शकते. ती म्हणजे घराच्या परिसरात अगदी दारासमोर नको अशा ठिकाणी पांढऱ्या रुईचे झाड लावावे. नेहमी पूजा अर्चा करून पाणी घालावे. पुष्य नक्षत्राच्या वेळी हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून अगरबत्ती लावावी. त्यामुळे घरात कायमस्वरूपी आनंदी वातावरण राहते आणि घरात सुख समृद्धी नांदते. 10 वर्षानंतर जेव्हा रुईच्या मुळात गणपतीचा आकार तयार होतो आणि चमत्कार घडावा अशा प्रकारची घरात भरभराट होते, तेव्हा मंडळी शक्य असेल तर हा उपाय नक्की करा. धन्यवाद.